नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टिफिनसाठी तयार होणारी अगदी पाच मिनिटांमध्ये झटपट होणारी मेथीची भाजी बनवतो आहे. तर त्यासाठी अगोदर इथे मेथी पहा निवडून घेतलेली आहे, त्याचबरोबर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झाले की यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला लसूण आणि मिरची घालायची आहे. आता यामधील कच्चेपणा जाईपर्यंत याला छान असं परतवून घेऊया. लसूण मिरची छान लालसर होईपर्यंत आपण इथे परतून घेतलेला आहे. तर तुम्हाला याला कट करून घालायचं नसेल तर तुम्ही याची पेस्टसुद्धा घालू शकता, पण घाई गडबडीच्या वेळेस असं चिरून वापरलं तरी चालेल. आता स्वच्छ धुवून घेतलेली यामध्ये मेथी घालायची आहे. तर मेथी कोवळी असल्यामुळे याचे देठसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. मेथी घालायची, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भिजवलेली मुगाची डाळ घालूया आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. इथे मी मुगाची डाळ वापरलेली आहे. हवं तर तुम्ही मटकीची डाळ वापरू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे इतर कोणतीही डाळ वापरू शकता, जसे की मसूर डाळ वगैरे, जे तुम्हाला आवडते ती डाळ तुम्ही यामध्ये वापरू शकता. छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मध्यम गॅसवरती आपल्याला ही मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी पटकन शिजते, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये शिजते. ह्याला अजिबात जास्त वेळ लागत नाही. टिफिनसाठी तुम्ही झटपट अशी ही मेथीची भाजी बनवू शकता. पहा, इथे आपण मेथीची भाजी छान अगदी व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. मेथीची भाजी छान शिजली की सर्वात शेवटी यामध्ये एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट अशी पाच मिनिटांमध्ये आपली मेथीची भाजी इथे तयार झालेली आहे. पहा, अगदी चविष्ट अशी ही मेथीची भाजी लागते. मुगाच्या डाळीमध्ये बनवली आहे यामुळे याची चव आणखीनच अप्रतिम लागते. जे लोक मेथीची भाजी खात नाहीत त्यांना अशा पद्धतीने मेथीची भाजी बनवून द्या, नक्कीच आवडीने खातील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर आजची साधी सोपी झटपट होणारी मेथीची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला मग, बाय बाय.